जेव्हा आपण स्नायूवर उचलतो त्यावेळेला मनामध्ये अंक मोजण्यासाठी सुरुवात व्हायची. ज्याप्रमाणे आपण एक सेकंदाला म्हणतो 1001, 1002, 1003, 1004, 1005 एवढेच अंक मोजायचे, तेवढाच काळ फक्त तो स्नायू आत खेचून धरायचा आहे आणि एकदम पटकन न सोडता अतिशय सावकाशीने ते स्नायू सैल करायचे. त्याही वेळेला मनातल्या मनात अंक मोजता आले तर मोजायचे की मी किती सेकंदामध्ये हे सोडतो. अशा अतिशय सावकाश पद्धतीने ही कृती आपल्याला करायची आहे. एकदा दोनदा हा सराव आपण करून बघितल्यानंतर त्याचा जो होणारा परिणाम आहे तो परिणाम आपण सातत्याने परीक्षण करायची आणि मग हळूहळू हळू ही गती आपल्याला वाढवायची. पहिल्या 8 दिवसामध्ये आपण जास्तीत जास्त 5 ते जास्तीत जास्त एखादी प्रकृती निरोगी आहे 10 वेळा, याच्यापेक्षा जास्त करायचं नाही. एका आठवड्यात आपण घेणारे अनुभव त्याच्यावर पुढच्या रविवारी आपण चर्चा करू आणि मग कसा बदल करायचा ते आपण ठरवू. मग याच्यामध्ये कृतीमध्ये पहिलं सांगितलं की बदल काय करायचा आहे तुम्हाला, झोपून करायचा नाही, आडवं पडून करायचा नाही आणि हा श्वसन प्रकार अतिशय कटाक्षाने त्याच्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं. लक्ष विचलित होईल अशा स्थितीमध्ये असू आपण तर अजिबात हा श्वसन प्रकार करायचा नाही. का नाही करायचा तर त्याचा योग्य परिणामच आपल्याला घ्यायचा आहे म्हणून कोणत्याही वेळेला करायचं नाही, कारण हे सगळे सूक्ष्म व्यायामाचे प्रकार आहेत, त्याचा अनुभव सुद्धा सूक्ष्मात येणार आहे. हा श्वसन प्रकार आपण जर खूप घाईमध्ये केला, जास्त वेळ केला तर उष्णतेचा त्रास आपल्याला होऊ शकतो. आपली प्रकृती जर उष्ण असेल तर आपल्याला त्रास, ही काळजी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. आपल्या प्रकृतीनुसार तेवढंच करायचं आणि जेवढं आपल्याला झेपतं त्याच्या पलीकडे आपल्याला उडी मारायची नाही. मग सुरुवातीला हा व्यायाम आपल्याला अवघड वाटेल, पण जसा जसा आपण सराव करू, जसा जसा वाढत जाईल तसा हा श्वसन प्रकार आपल्याला सोपा वाटायला लागेल. मग आता हे आपण त्याचं तांत्रिक स्पष्टीकरण समजून घेतलं. मग आता त्याच्यामध्ये एक भाव अजून आपल्याला ऍड करायचा आहे की मी मोजत असताना सावकाश वर येते, सावकाश सोडतोय. याच वेळेला तो प्रकाश या माध्यमातून माझ्यामध्ये प्रवेश करत आहे, ही पण भावना आपल्याला त्या ठिकाणी घट्ट करायची आणि त्या येणाऱ्या प्रकाशाच्या स्वागतासाठी आपल्याला तयार राहायचं. मग हा प्रकाश आपल्या दिव्यत्वामध्ये आपल्याला घेऊन जाणार आहे आणि तेच दिव्यत्व आपण आपल्यामध्ये सामर्थ्याने अनुभवणार आहोत. मग हा अनुभव कधी आपल्यामध्ये येईल? जसा आपला सराव वाढत जाईल ते येईल, याची जाणीव कायमस्वरूपी. मग या प्रकाशामध्ये जोडलं जात असताना आपल्याला काय करायचंय?